सोबत होते म्हणजे म्हणून ते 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 आमदार आहेत ते निष्ठावंत आहेत ते प्रामाणिक आहेत म्हणून करता जे प्रामाणिक आहे त्यांच्यावर ते जाणारच आहेत त्यामुळे ते सुद्धा आमच्या विचाराची समत आहेत असं मला वाटतं का त्यामुळे ते आमच्यावर होते काय जागा वाटपाचा काय फॉर्म्युला वगैरे काय ठरलाय अहो आम्ही सत्तेसाठी कधीच जात नाही आम्ही कुठल्याही पक्षात आज मी मी चॅनलवरूनच मी सांगेन की मी मोठ्या साहेबांना किंवा अजितदादांनासुद्धा मी कधी पदं मागितलेलं नाही आहे माझे आमदार हे आम्ही तालुक्याच्या विकासाच्या कामासाठी जरूर त्यांना हट्ट धरला पण मला कुठलं पद द्यावं माझ्या मुलांना कुठलं पद द्यावं म्हणून मी जिल्ह्याच्या नेत्यापासून ते राज्याच्या नेत्यापासून कधीही कुणाला मी मागितलेलं नाही आहे आणि ते आमची विचारधारा नाही आहे आम्ही सत्तेचं सत्तेसाठी या तालुक्यात काम करत नाही तर आमच्या बापदादाचा वारसा आहे तो वारसा जतन करून जी संघटना आमच्या वडिलांनी तयार केली आहे त्या संघटनेच्या माध्यमातून त्या तालुक्यातील लोकांचा विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करतो सत्ताधाऱ्यांच्या जवळ चित्र कारण सत्ताधाऱ्यांच्या जवळ असतानाच चित्र दिसतंय ते म्हणतात की मी हाडाचा शिवसैनिक आहे एकीकडे एकनाथ शिंदे नेमका सर्वात कशा पद्धतीचं काही चर्चा वगैरे काय मुख्यमंत्र्यांकडे मी परवाविषयी आम्ही गेलो होतो दोघं तिघन जिल्ह्यातले आणि प्रत्येकाच्या मतदारसंघातले काय प्रश्न आहेत ते मांडण्याचा मी प्रयत्न केला काय विकासाचे प्रश्न होते आमच्या इथले सगळे लोकप्रतिनिधी हे विरोधी पक्षाचे असल्यामुळं तालुक्याचा ता विकास हा मंद गतीनं चालू ते आहे त्यामुळं त्याला अधिक उभारी यावी भरारी यावी म्हणून करता आम्ही मुख्यमंत्र्याकडे कर गेलो होतो आणि मुख्यमंत्री हे आमचे जुने संबंधातले असल्यामुळं आणि आणि आम्ही आणि त्यांनी एका वेळेला अनेक वर्ष विधिमंडळात काम केलं असल्यामुळं त्याने आमच्या मागण्या सकारात्मक दृष्टिकोनातून पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो असं आश्वासन दिले त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो पण दुसरीकडे चर्चा अशा आहेत की आपण आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहात पालकमंत्र्यांनी यामध्ये शिष्टाई केली आहे किंवा नेत्यांनी शिष्टाई आहे विशेषतः सचिन देवेंद्र आता प्रत्येकानं आपला पक्ष वाढवायचा असतोच त्यामुळे नक्कीच ते प्रयत्नशील आहेत त्यामुळं मुख्यमंत्री काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही दोघं चौघ हो सकारात्मक अशा प्रकारचा आमचा होकार देऊ आम्ही पण मला खरं तर आपण गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे आहात पूर्वी पवारसाहेबांसोबत आहात अजितदान आहात पण मग अशी कोणती वेळ आपल्यावरती आली की आपल्याला पक्षांतर किंवा अशा पद्धतीनं एक बदल घडवण्याची काही काही झालं मी राजकारणात प्रवेश केला तोच पहिल्यांदा माझी मेहुनी शिवाजीराव पंडित माझे मिनिस्टर आणि विजयश्वर मोहिते पाटला आणि आमच्या जिल्ह्यातले काही जुनी जाणकी माणसं यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली राजकारणात प्रवेश केला आणि पवारसाहेबांनी मला विधिमंडळात जाण्याचा योग आणून दिला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानेन पण कालांतरानंतर पुन्हा पक्षात दोन राष्ट्रवादी झाल्या आणि आम्ही आम म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष हे अजित दादा हे तिचे शिस्तप्रिय आणि त्यांचा ती शिस्तप्रियता आम्हाला आवडली म्हणून करता आम्ही त्या पक्षात प्रवेश केला परंतु पुन्हा असं लक्षात आलं की अध्यक्ष केंद्रीय शिस्तप्रिय परंतु या राज्यात मात्र त्या पक्षामध्ये बेशिस्तपणा फार वाढलेला आहे तिथं शिस्तच राहिलेलं नाही तिथं निष्ठेला फारशी किंमत आहे असं मला वाटतं ना खरं म्हटलं तर आणि त्याच्या उलट भाजपमध्ये आहे भाजपमध्ये निष्ठेला किंमत आहे आणि दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवा अजितदादांचा आहे त्याच्यामध्ये निष्ठेला किंमत नाही असं एकंदरीत आम्हाला जाणवायला लागलं आणि म्हणून करता त्यांच्याबद्दल मला आज यादर आहे उद्या यादर राहील परंतु तिथं पक्षात काम करण्यासारखी पक्षाची कार्यपद्धत आता राहिलेली नाही आहे किंवा सुनील साहेबाबद्दल बी माझ्या मनामध्ये आदर आहे परंतु केवळ आणि केवळ तिथं निष्ठेला प्रामाणिकपणाला कुठल्याही प्रकारची किंमत नाही आहे हे आमच्या ध्यानात आल्यामुळं आम्ही त्या पक्षापासून थोडंसं अलिप्त राहिलो आहोत फारसं आम्ही

मग त्याने तिकीट मागायला कसे गेल ते आम्ही तसं कधीही दुसऱ्या पक्षा पक्षाकडे तिकीट मागायला गेलोच नाही आहे ज्या पक्षात आहेत त्या पक्षातच आम्ही पक्षा हातानं काय मागायचं मागितलं पण दुसऱ्याच्या जाऊन मागून घालवलं नाही समजलं का त्यामुळे आम्ही जिथं असू तिथं प्रामाणिकच राहू मला खरं तर जर पाहिलं तर जवळपास चार अजिबात माझे आमदार जे आहेत ते भाजपमध्ये जात आहेत याचा अर्थ असा आहे का की आता सोलापूर जिल्ह्यातून अजितदादांचा जो पक्ष आहे तो केवळ नावापुरताच उरलेला आहे कारण एवढे माझ्या विरोधात तुम्ही आम्हाला काय राजकारण सोडायचं नाही आहे आणि आम्ही असं कुणाशीही स्पर्धा करत नाही आहे पुढचा पैलवानचा तसाच पाहिजे मी जिल्हा तालीम संघाचा उपाध्यक्ष होतो त्यामुळे कुस्ती कुणाशी करावी तो पैलवान कसा असावा तर ज्ञात मला आहे बाकीच्या नाही कारण मला माहीत नाही आहे त्यामुळं अशा लोकांबद्दल बोलणं म्हणजे ही आमची उंची कमी होईल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या मला त्यांनी असा देखील आरोप केलेला आहे की मी ज्यावेळेस कृषी मंत्र्यांसोबत या दौऱ्या म्हणजे गावामध्ये आलो नगर म्हणजे तर माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला मात्र त्यांना सुद्धा मोहला यायचा आहे त्यांना सुद्धा पुण्या मुंबईला यायचं आहे की त्यांनी लक्षात ठेवा हो, कोण कोणाला कमी नसते कोण कोणाला कमी नसते अशा पद्धतीचे एक वर्ग त्यांना ते खूप लहान व्यक्ती आहे आणि माझं खरं आडनाव गुंड आहे हे फक्त त्यांनी लक्षात घ्यावं बाकी कशाला त्यांच्याबद्दल काय आव्हान बिव्हान आम्ही देणं इतपत मोठं नाही आहे त्यामुळं त्यांनाच काय आव्हान द्यायचं आहे ते देऊ द्या त्यांना काय करायचं आहे ते करू द्या फक्त मी एकटा मुंबई पुणे महाराष्ट्र हिंदुस्तान कुठे मी एकटा कधीही आपण सांगल त्यावेळेला मी तिथे येतो मी येईन किंवा माझा धाकटा नातूसता येईल माझा एकटा नातूसात जाईल मी तर जायची गरज नाही आहे माझा छोटा नातो आहे पाचवी सहावीला तो सुद्धा एकटा जाईल कुठेही मोहोळ गाव आहे नरखेड आपलंच गाव आहे कुठेही जाऊ आपण खतर आपले सहकारी आमदार जे मागच्या वेळेस होते याच्यामुळे काही संवाद झाला पण दादांनी तुमच्या बाजूने भूमिका घेतली आणि त्यामुळे उमेश पाटील पक्ष सोडून गेले होते आता पुन्हा उमेश पाटील पक्षात आले या अध्यक्षाचा जिल्हाध्यक्ष ज्यांना केलं गेलं या सगळ्यांचं कुठेतरी परिणाम या सगळ्यांमध्ये नाही नाही त्याचा काय संबंध आहे मी फार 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 बारक्या माणसाबद्दल मी फार बोलत नाहीये त्यांच्याबरोबर त्यांची तुलना कुठं तुम्ही जर तालुक्याचे नेते म्हणून करत असाल तर ते दुर्दैव होईल त्यामुळे त्याचा काही संबंध नाही आहे मी सांगित ना की पक्षात बेशिस्तपणा आलेला आहे पक्ष निष्ठेला किंमत देत नाहीये म्हणून करता आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहोत आणि त्यांनी घेतलेला नाहीये खरं तर पक्षांच्या विरोधात काम केल्यानंतर जिल्हाध्यक्षपदाची पदाची बढती मिळते हा एक नवीन ट्रेंड पक्षामध्ये पाहायला मिळतोय तो कुठेतरी घातक तो भाजप मध्ये नाहीये म्हणून आम्ही भाजप पक्ष चांगला म्हणतो एवढं त्याच उत्तर आमच्याकडनं तारीख काय ठरायचे त्याला काय लग्न आहे काय पण मग मला खर तर अजितदा या संदर्भात काय आपल्याला विचारणा केली का कारण त्या बातम्या ज्यावेळेस आल्या अजितदा काय विचार नाही आले का जात आहे किंवा जाऊन नाही मला तर काय अद्याप तर काय नाही मला अपेक्षा होती <laughs> <तुण्णा laughs> आता कसं आहे पस्तीस वर्षे मी काम करतो आहे परीनं त्यामुळं त्यांना जर आमचं आमच्या आम्ही सोडल्यामुळं काय परिणाम होत नाही असं वाटतं असेल तर ते करणार पण नाही आहेत आणि मला वाटत नाही त्यांच्या पक्षावर काय आम्ही पक्ष सोडला म्हणून परिणाम होणार असं मला वाटत नाही खूप दिग्गज लोक आता जिल्ह्यामध्ये आहेत त्या पक्षामध्ये अतिशय अनुभवी आहेत अतिशय स्वच्छ पार आहेत पारदर्शक आहेत प्रामाणिक आहेत निस्वार्थी आहेत निगर्वी आहेत भ्रष्टाचार म्हणजे अन्न अन्ना हजारेपेक्षा चांगलं काम करणारे लोक आहेत त्या पक्षामध्ये आता आमच्या तालुक्या जिल्ह्यामध्ये त्यामुळे पक्ष त्यांचा मोठा वाढेल आणि त्यांना आमच्या शुभेच्छा राहतील मला <laughs> क तर दोन दिवसांपूर्वीच आपण